हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. सर्वांना गुड इव्हनिंग. संध्याकाळच्या पाच वाजलेले आहेत. मी स्वयंपाक करायला लागलेले आहे. तर एवढ्या लवकर आज स्वयंपाक का करत्या? कारण मला डीमार्टला जायचं आहे. सामान वगैरे संपलेलं आहे घरामधलं, ते आणायचं आहे, त्यामुळे मला डीमार्टला जायचं आहे. तर स्वयंपाक थोडाफार करून घेते, म्हणजे मागं आल्यानंतर जास्त काही लोड पडत नाही किंवा गर्दी आहे का काय काय माहीत. तर गर्दी असेल तर उशीर होईल, त्यामुळे स्वयंपाक करून घेते. म्हणजे मागं आलो की लगेच एक भाजी काहीतरी करायची आणि मग झालं जेवण. त्यामुळे आता डाळ लावलेली होती कुकरला, तर ही बघा डाळ लावलेली आहे मी. तर पिवळी डाळ तुम्हाला खूप वेळा शेअर केली, त्यामुळे मी आता काही शेअर करणार नाही. आता घरातलं थोडंसं काम आवरलेलं आहे, स्वयंपाक वगैरे थोडा केलेला आहे. आता चाललेलं आहे डीमार्टला. तर सामान नव्हतं घरामध्ये, ते भरायचं आहे म्हणून चाललेले आहे. काही महत्त्वाच्या वस्तू पण घ्यायच्या आहेत, तर बघू आपल्याला भेटतायत का, भेटल्या तर घेऊ. तर चला जाऊन येऊ डीमार्टला. मी आणि ओमकार चाललेले आहे डीमार्टला. तर हे बघा मेट्रो स्टेशन आहे खारघरचं, मोठं असं खारघरचं हे स्टेशन आहे. तर खूप मोठा इथं जागा आहे, त्या जागेमध्ये मेट्रो स्टेशन बांधलेलं आहे. सुंदर पण आहे, सगळ्या सोयीसुविधा आहेत. तर हे बघा किती मस्त आहे. तर चाललेले आहे त्याच रस्त्याने. मी आता गाडीवरती बसलेलो आहे, त्यामुळे मोबाईल हातामध्ये धरलेला ना खूप सारा हालत होता. तर कसा व्हिडिओ आलेला आहे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जेवढं मला दाखवता येईल ना मी तेवढं दाखवलेलं आहे तुम्हाला. तर आता थोड्याच वेळामध्ये आपण डीमार्टजवळ पोहोचणार आहोत. तर हे बघा डीमार्ट आलेलं आहे. आता गर्दी आहे का काय बघू. तर गर्दी तर खूप होती. मी आतमध्ये गेली, त्यानंतर बघितलं तर खूप अशी गर्दी होती. इथं ना मला कडधान्य घ्यायचं होतं, चवळी वाटाणा असं घ्यायचं होतं, त्यामुळे मी बघत होती. त्यानंतर सर्व सामान घेतलं. मला अमूल दूध घ्यायचं होतं, त्यामुळे मी इकडं पुढे गेली, कारण अमूल दूध पहिले ठेवत होतीत ना, ते पुढं इकडं जागा होता, तर तो जागा आहे तो चेंज केलेला आहे, कारण फ्रीजर त्यांचं आहे ते खराब झालेलं आहे, त्यामुळे इकडे मागं ठेवलेलं आहे. मागं येऊन बघितलं तर इकडे अमूल दूध होतं. तर तिथल्या मी दोन पिशव्या घेतल्यात, कारण मुलांना फालुदा पाहिजे होता आणि दहीसुद्धा मला लावायचं होतं, त्यामुळे मी दोन लिटर दूध घेतलेलं आहे. तर अमूल दूध ना खूप चांगलं असतं, फुल क्रीमचं हे दूध आहे, त्यामुळे दही पण खूप छान लागतं आणि खीर वगैरे करायची असेल, बासुंदी करायची असेल तर मी हेच दूध वापरते. तर आता सामान सर्व घेतलेलं आहे, आता चाललेलं आहे काउंटरवरती.
मी काउंटरजवळ आलेली होती, पण बघत होती की कोणतं काउंटर खाली आहे, पण कोणतंच काउंटर खाली नव्हतं, कारण खूप सारी गर्दी होती, त्यामुळे काउंटरवरती सगळी गर्दीच गर्दी होती. तर ही बघा किती गर्दी आहे. सामान तर मी सगळं घेतलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते की किती सामान घेतलेलं आहे. तर हे बघा ट्रॉलीमध्ये एवढं सामान आहे, आपण एवढं सामान घेतलेलं आहे. आता याच्या बिल करायचं आहे आणि आता आपण घरी जायचं आहे.
वरून आलेले आहे, खूप गर्दी होती डीमार्टमध्ये, तुम्हाला मी दाखवलं. तर आता सामान घेऊन आलेले आहे, तर म्हटलं तुम्हाला दाखवू. आता डीमार्टमधनं सामान आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. इथे बघा साखर आणलेली आहे, इथे रिन साबण चार आणलेले आहेत, पाच आहेत. आणि त्यानंतर नंबर वन साबण आहे, कोलगेट आहे, सोसायटी चहा पावडर आहे, कात्या, त्यानंतर तुरीची डाळ घेतलेली आहे, मूग डाळ आहे, मसूर डाळ आहे, चवळी, वाटाणा, टाटा नमक, त्यानंतर रोल पेपर पण आपण घेतलेला आहे हावाला. तर सकाळी नव्हता पण मी आता आणलेला आहे, टिफिनला वगैरे द्यावा लागतो. आणि हे पॉपकॉर्न भाजण्यासाठी चार पॉकेट आणलेले आहेत. त्यानंतर अमूल दूध आणलेलं आहे इकडे दोन पिशव्या, अक्का मसूर आणलेला आहे ते अर्धा किलो, मेयोनीज आणलेला आहे मुलांना लागतं म्हणून. त्यानंतर इथं शेंगदाणा आणलेले आहेत, इथे शाबू आणलेला आहे, पॅराशूट तेल आणलेलं आहे, कम्फर्ट आणलेलं आहे, विम लिक्विड आणलेलं आहे, सोयावडी आणलेली आहे. त्यानंतर ही बुक्स आहे, तुम्हाला दाखवते किती मस्त ही बुक्स बघा, आम्हाला मस्त अशी गावलेली आहे, कारण दुकानामध्ये खूप महाग आहे, पण डीमार्टमध्ये ना खूप स्वस्त आहे. ही एक नोटबुक आहे ना ते पंचेचाळीस रुपयाला आहे आणि दुकानात घ्यायला गेलं तर साठ पासष्ट रुपयाला ही बुक्स आहे. खूप छान आहे, पेज पण चांगले आहेत आणि रुंदीला पण भरपूर आहे. तर ही बघा नोटबुक भेटलेली आहे डीमार्टमध्ये, तर कमी प्राईजमध्ये चांगली बुक्स भेटलेले आहेत. पाच नोटबुक आणलेले आहेत ह्या. या मुलांना बिस्किट पण आणलेलं आहे पतंजली. तर एवढं सारं सामान आणलेलं आहे, आता हे भरून ठेवू. तर बघा हे सर्व सामान आहे ते डीमार्टवरून आता घेऊन आलेले आहे, तुम्हाला दाखवलं मी, आता ठेवून देते. तर आता सामान तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आता मला स्वयंपाक पण राहिलेला आहे, तो करायचा आहे. भात आणि चपात्या आणि डाळ हे करून गेलेली होती. आता सुकी भाजी आणि दूध पण तापत ठेवायचं आहे. तर चला मी दूध तापत ठेवते, त्यानंतर सुकी भाजीला पण आता बघते काय करायचं. तर विचारते मुलांना काय करू आणि नंतर करते. तर हे बघा अमूल दूध मी घेऊन आलेले आहे. तर अमूल दूध मी कधीही डीमार्टला गेली ना तर घेऊन येते. खूप चांगलं अमूल दूध आहे, कारण दह्यासाठी किंवा लोणीसाठी हे दूध खूप छान आहे. पण मला आज खीर करायची आहे मुलांना, म्हणून मी एवढं घेऊन आलेले आहे. तर सगळ्याची खीर काय करणार नाही, वापरण्यासाठी एक लिटर ठेवणार आहे आणि एक लिटरची खीर करणार आहे. कारण मुलं खूप दिवस झालं म्हणत होते की मम्मी खीर बनव, कधी बनवणार आहेस? तर आज म्हटलं डीमार्टला गेलेली आहे, अमूल दूध दिसलं तर घेऊन आता आलेली आहे. तर चला मग खीर बनवते आणि सुकी भाजी सुद्धा मला करायची आहे. तर सुकी भाजी पण काहीतरी बघते करते. डाळ तर केलेली आहे, दूध आहे, हे दोन्ही पण एकत्र फोडून गरम करण्यासाठी ठेवू आणि गरम झाल्याच्या नंतर मग ते वेगळं काढून घेणार आहे. आता दोन्ही पण पिशव्या मी ओतून घेतलेल्या आहेत. आता शेगडी चालू करते. आता मी ना थोडासा चहा बनवणार आहे, कारण खूप उशीर झालं, घेतला होता पाच वाजता. आता मी थोडासा दुधाचा चहा ठेवणार आहे. त्यामध्ये साखर टाकून घेते. पाव चमचा चहा पावडर टाकलेली आहे. आता शेगडीवरती आपण ठेवू म्हणजे चहा शिजेल. तर आपण सामान ठेवून घेऊ. शेगडीवरती ठेवून देते. चहा तयार होईपर्यंत आपण सामान ठेवून घेऊ. हा साबण आहे ना अंगाचा, कपड्याचा, त्यानंतर रिन आला बाहेर गेलाय, त्यानंतर कम्फर्ट, विम लिक्विड हे एका साईडला ठेवून देते मी किचन खाली. कोलगेट, आता हे सर्व किचनच्या खाली जागा आहे तिथे ठेवून देते. आता याच्यामध्ये ना विम लिक्विड ओतून घेते. मी असा पाऊंच आणत असते कारण पाऊंच आपल्याला परवडतो, त्यामुळे मी असा पाऊंच आणते. ही बॉटल आहे ना मला वाटते दोन ते अडीच वर्षाची असेल. मी सारखं पण विम लिक्विड वापरत नाही.
विघ्नेश पण मला मदत करत आहे, तो पण एका बॉटलमध्ये कम्फर्ट काढत आहे आणि मी एका बॉटलमध्ये विम लिक्विड काढते, कारण पाऊंच आणले ना आपल्याला परवडतात, त्यामुळे मी असं पाऊंच आणत असते.
बॉटलमध्ये काढलेलं आहे. तर हा पाऊंच आहे तसंच ठेवणार आहे. या पाऊंच मला जवळजवळ चार महिने जातं, कारण कम्फर्ट काय आपण थोडंसंच टाकतो ना, त्यामुळे जास्त काही लागत नाही. आता हे पण विम लिक्विड आहे, ते दोन महिने जाईल मला, कारण साबण पण मी वापरते, भांड्याचा साबण विम लिक्विड असतो तो पण वापरते, त्यामुळे मला विम लिक्विड दोन महिने हे जातं, दोन अडीच महिने जाईल. आता याचं काम झालेलं आहे, आता हे ठेवून देते.
पट, विम, साबण सर्व काही मी ठेवून दिलं. आता मी भरणीमध्ये हे ना सामान भरून ठेवणार आहे.
आहेत ना बाजूला काढून घेतलेत, म्हणजे आपल्याला आता वापराय होतील. आणि ह्या डीमार्ट वरून आणलेले आहेत ते आता ठेवणार आहे.
आता आपण ज्या काही वस्तू आणलेल्या आहेत ना, शेंगदाणा, शाबू, ते ना आपण भरणीमध्ये ओतून ठेवता वेळी जे काय पहिलं आपलं सामान असतं ना ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर भरणे आहे ते भरून ठेवायच्या, म्हणजे आपलं सामान लवकर खराब होत नाही. काय काय वेळेला आपलं सामान असतं ना आता पावसाळ्यामध्ये खूप लगेच खराब होतं, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की कशामुळे झालं असेल काय, तर सामान पहिलं आहे ते आपल्या अगोदर वतून घ्यायचं आणि नंतर भरणी आहे ते भरून ठेवायच्या.
परातीमध्ये ओतून घेते. पावशेर.
कसं फोडणीमध्ये किडा वगैरे होतो, त्यामुळे मी साफ पण करून ठेवणार आहे, पण सकाळी ठेवणार आहे. आता भरणीमध्ये ओतून ठेवते. आज आपण भरलं वांग करायचं आहे, मस्त असं झटपट होणारं भरलं वांग करू, कारण आज मला उशीर पण झाला आहे, डी मार्टवरून आलो त्यामुळे. लाल तिखट अडीच चमचे घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, एक चमचा जिरा पावडर, खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणं भाजून बारीक केलेलं आहे ते, आणि ही घेतलेले आहेत काटेरी वांगी. छोटी वांगी आहेत त्याचे चार भाग केलेले आहेत, थोडीशी मोठ्या आकाराची आहे त्याचे सहा भाग केलेले आहेत, असे सहा भाग केलेले आहेत. तर ही स्वच्छ धुवून दोन पाण्याने घेतलेली आहेत आणि हा देठ आहे तो निम्मा कापून घेतलेला आहे. हे सर्व काटे इथले काढलेले आहेत. आता आपण भरलं वांग तयार करू. चला तर आपण तेल टाकून घेतलेलं आहे, दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये. तर हे बघा, आता आपण गरम तेल टाकलेलं आहे या मसाल्यामध्ये. आता हा मसाला आहे तो तेलामध्ये मिक्स करून वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. असं तेल टाकायचं आहे आणि मसाला आपला सगळा ओलसर करायचा आहे, असा कालवून घ्यायचा आहे. आता आपण वांग्यामध्ये भरून घेऊ. मसाला असा भरायचा आहे आणि वांगा असं दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला चांगला भरला जातो. जरी वांगा आपला शिजला तरी मसाला बाहेर येत नाही, त्यामुळे असं दाबून घ्यायचं. सर्व वांगी आहेत ती अशीच आपण भरून घ्यायची आहेत. तर मी सर्व वांगी आहेत ती अशी भरून घेते. आता सर्व वांगी तेलामध्ये टाकून घेतली आणि चांगली अशी परतून घ्यायची आहेत. आपण या कुकरला झाकण लावू. आता याच्या दोन शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला फास्ट करायचा आहे. गॅस आपण फास्ट करू. एक शिट्टी झालेली आहे, आता दुसरी शिट्टी झाली की बंद करायचा आहे गॅस आपल्याला. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, बंद करू आपण. बघू आपण आपली वांगी कशी शिजलेली आहेत. वाव, मस्त शिजलेली आहेत. तर ही बघा किती मस्त अशी झालेली आहेत आपली भरलेली वांगी, खूप मस्त झालेली आहेत, भारीच झालेत.
तर ही बघा भरलेले वांग आहे, त्यातून मसाला थोडा सुद्धा बाहेर नाही. हा मसाला आहे तो वरून टाकलेला आहे आपण, पण किती मस्त झालेला आहे भरलं वांग. कुकरमध्ये झटकीपट होतं भरलं वांग. दूध तापवलेलं आहे, याचं मी दही लावणार आहे. एकदम चांगलं तापवून घेतलेलं आहे, तर थंड पण झालेलं आहे. तर हाताला थोडासा झटका बसला पाहिजे तेव्हाच आपण दही टाकायचं आहे. तर आता हे दहा रुपयाचं मी दही आणलेलं आहे, ते सगळं टाकणार आहे. हे तीन चमचे दही आहे ते टाकून घेते. दही टाकल्याच्या नंतर असं हलवून घ्यायचं. आता हे झाकण ठेवून याला टावेलला गुंडाळून ठेवते.
जे मी आता दही लावलेलं आहे ना ते एका रगमध्ये गुंडळून असं ठेवलेलं आहे, कारण त्याला ऊब लागली ना तर दही खूप छान लागतं, त्यामुळे मी असं ठेवत असते आणि दहीसुद्धा खूप छान होतं. तर आता खाली ठेवून देते. गरमी लागली पाहिजे आपल्या दुधाला खूप सारी, त्यामुळे आपलं दही चांगलं लागलं जातं, म्हणून असा रग ठेवायचा आणि खालच्या ड्रॉवरमध्ये एकदम पॅक करून ठेवते.
आता आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे, तर घरीच फालुदा बनवलेला आहे. तर बघा दूध आटवून त्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकलेले आहे. त्यानंतर सब्जा आहे तो भिजत टाकलेला होता आणि फ्रीजमध्ये ठेवलेला होता. हे दूध पण मी आटवून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, मस्त थंडगार असं झालेलं आहे. तर हे बघा दाटसर एकदम झालेलं आहे. यामध्ये कस्टर्ड पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर ही शेवाया बघा फालुद्यामध्ये टाकण्यासाठी, हे पण चिकट थोडी पण नाही, ही बघा किती सुट्टी सुट्टी आहे. आता आपण फालुदा ग्लास तयार करायला घेऊ. आता दूध ग्लासमध्ये काढलेले आहे. आता आपण सब्जा टाकू. तर दोन चमचा सब्जा टाकणार आहे मी. आता आपण एक चमचा शेवई टाकू, फालुद्याचं दूध टाकू आपण. काजू बदाम पण टाकलेले आहेत, पण पावडर करून टाकलेले आहे, कारण आम्हाला कुणाला असं आवडत नाही, त्यामुळे मी पावडर करून काजू बदामाची टाकलेले आहे. याच्यावरती आपल्याकडे फ्रूट असेल बारीक करून टाकलं तरी सुद्धा खूप छान लागतं. घरीच मस्त फालुदा तयार होतो. तर सर्वांनी फालुदा खाया या.
फालुदा खूप छान झालेला होता. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
एक नंबर झालेला आहे.